हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई बोलते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, मस्त अशी देवपूजा पण झाली, केली आहे, सगळं छान केलं आहे. आणि तुमच्या दिवसाची सुरुवात कशी आहे काय आणि सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे म्हणून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि कसं आज तुमच्या संगट मी आज मी कसं रक्षाबंधनला गेलेले ते फोटो शेअर केले नव्हते, ते फोटो शेअर करणार आहे आज. हे बघा, हे माझा भाऊ आहे. मी गेले होते ते राखी बांधायला, तर ते फोटो तसेच होते, मी फोटो शेअर केले नव्हते. हे माझी बहीण आहे, हे भावजय भावनीचं, हे बघा मुलगा, हे आमची बहीण भावांचे फोटो हे बघा, बघू शकता तुम्ही. ही माझी बहीण आहे, ते भाऊ आहे, हे मी आहे. ही माझी लहान बहीण आहे, माझ्या पाठीवर चौथ्या नंबरची बहीण आहे ते, आणि मीच मोठी आहे. आणि ते तिच्या पाठीचा तो भाऊ आहे, ते बघा, बघू शकता तुम्ही. हां, मीच मोठी असून मी सगळ्यात लहान दिसते आणि जे सगळ्यात लहान आहे तेच मोठे दिसतात. हे सगळे मी बहिणी संगट भावासंगट फोटो काढलेले फोटो आहे ते. हे बहिणीचा मुलगा, बहिणीचे सून आहे, भावजय, माझा मुलगा, हे सगळे आहेत, हे बघू शकता तुम्ही. मग त्यांच्या संगट कसं मी रक्षाबंधनला गेले होते तेव्हा ते फोटो काढलेले होते, पण मग कसं आहे, मला लक्षातच नाही तुमच्यासोबत शेअर करायचं, तुम्हाला सांगायचं, बोलायचं. मग ते आता सहज बसल्या बसल्या बघितले मोबाईलला, तर ते फोटो दिसले, गॅलरीमध्ये फोटो दिसले. मग बघितलं तर चला म्हणलं आपल्या मी ताई मित्रमैत्रिणीसोबत शेअर करावं म्हणून मी शेअर करते. आणि तसंच हे बघा, डीमार्टला जाऊन सामान आणलं होतं. सामान कसं काय ठेवायचं काय नाही, तनिष्का काय आमचे सामान ठेवू देत नाही काय नाही, म्हणून ते आणलेले पिशव्या तसेच भरून ठेवले होते. मग आता तिनं जरा झोपली होती म्हणून मी हे सामान काढून भरून ठेवा म्हणून हे बघते. हे बघू शकता तुम्ही. तनिष्का कसं झोपाला झोपती पण लगेच उठती. तिची कशी झोप असे नसतं असं कावळ्याची झोपीसारखी पटकन उठते, एक 5 मिनिटात लगेच उठते, झोपते, काहीच काम होत नाही, उठते. हे सगळं सामान आणलं होतं. कसं आहे, बरेचसे दिवस झालं तर सामान आणलं नव्हतं काय नाही. सामान आणायला जायला सोबत कोण नव्हतं, एकटी कसं जायचं काय म्हणून ती हे करत होती. परत तिच्या सोबत तिचा त्या नवरा आलेला होता. बघा उठली, बघा तनिष्का अशी करते लगेच, झोपाची उशीर तर तिने उठतेच. मग चला तर म्हणलं जाऊन आणा म्हणून त्यांनी गेलते. मी काय तिला घेऊन घरीच होते. मग आणलेलं सामान काढून मी बघतो काय काय आणले काय काय नाही बघा म्हणून. काय झालं बाळा, उठली का तू? हां, मग काय काय आणलं काय काय नाही बघा म्हणलं. मग आता हे एवढं सामान सगळं आणलं होतं. परत साखर नव्हते, गहू नव्हतं, पीठ नव्हतं, गव्हाचं पीठ नव्हतं, तांदूळ नव्हते, परत डाळी बिळी सगळ्या डाळी नव्हत्या. हां, मुगाची डाळ नव्हती, हरभऱ्याची डाळ नव्हती, तुरीची डाळ नव्हती. काय झालं तुला?
हे सगळ्या डाळी, गहू, तांदूळ हे आणायचं होतं मुलांना. बिस्किट नव्हते, बिस्किट आणायला गेले होते. मग सगळं कसं हे आणलेलं. मग तिला कामाला जाते, वेळ भेटत नाही. काय ग, काय रडते तू? वेळ भेटत नाही. मग म्हणून म्हणलं चला आपण काढून ठेवावं म्हणून काढायला घेतले. तर हे का बघा, तरीच का उठून मधीच आवाज करते, आरडा ओरडा आरडा ओरडा. तिचं तर तुम्हाला माहितीच आहे, तिने किती थोडंसुद्धा शांत बसत नाही, काय नाही, नुसते घाई घाई करते, गोंधळ करते. इतकं गोंधळ करते ना, काय विचारू नका. काय तरी सांडा लोंडा करायला द्या, पाडायला द्या, आगाऊपणा करायला द्या, करते बघा. आणि लहान आहे, तिला काही समजत पण नाही. तिला काय म्हणायचं, काय बोलायचं, काय सांगायचं, किती सांगितलं तरी काय बोललं तरी तिला काही कळणारच नाही आणि ती काय ऐकणार पण नाही. आपण बोललं तर आपण बोलतच जाऊ आणि ती करतच जाईल, असं होतं ते. त्याच्यासाठी मग तिला काय सांगायचं बोलायचंच नाही. आपणच पटकन आपलं आपलं काम आवरून मग तिला घेऊन बसल्यालं परवडतं. त्याच्यामुळं काय करते मी मग, तिनं जोपर्यंत झोपते तोपर्यंतच करते आणि ती जागी राहिला का ते काय करू पण देत नाही आणि काय नाही. मग तितक्यातच ते काय काय तर खायला मागत होती जणू. मग ते मम्मी आली, ती मम्मी दिली खायला, ती खाल्ली आणि परत खात्या, येत्या जात्या. ती कसं एका ठिकाणी बसत नाही, काही नाही. मग म्हणून म्हणलं चला आपण आपणच आपल्या आपल्या कामाला लागावं म्हणून मी आज कामाला लागले. बघता तुम्ही मग बघून हे असं कामं सगळं भरून करून सामान ठेवायचं म्हणून मग त्या कपाटामध्ये सामान बी ठेवायचं म्हणलं ना, सामानाच्या अगोदर ती जाऊन बसते कपाटामध्ये. हो, अलमारी आहे ना, तिला अलमारी बनवलेली आहे, त्या अलमारीत सामान ठेवायचं म्हणलं तर त्या सामानाच्या अगोदर तिनं जाऊन बसते का अलमारीमध्ये. मग सामान ठेवायचं कसं आणि काढायचं कसं ते करत नाही काय नाही. मग ती असं करत करतच आगाऊपणा करते, हे करते. आणि हे बघा, ही दहीहंडीचं व्हिडिओ कशी मस्ती मजाक चालल्या पोरांची. आणि चला तर म्हणलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावं म्हणून हे पण व्हिडिओ शेअर करते. आणि सगळ्या बाया पोरं सगळे भिजून बोलायची मग झाले ती. हे दहीहंडी फोडाच्या उत्साहामध्ये नाचणं, मस्ती मजाक करणं, त्यांचं खेळणं करणं चालले. आणि सगळं पाईप लावून पाणी बिणी उडवून घेऊन अंग झालेत, भिजलेत. मग त्याच्यातच आमची चाऊ पण गेले. चाऊ मी थोडासा व्हिडिओ करते म्हणून चाऊ व्हिडिओ करते. आणि कसं तिला त्या दिवशी सुट्टी होती. चाऊ बघा, हे बघा, पाण्यामध्ये इतकं नाचवले ते पाण्याचं पैपान पाणी उडूत येते, उडूत येते. आणि लेकराला कसं जितकं पाण्यात खेळाल तितकं लेकराला चांगलंच वाटते. चला तर म्हणलं आता वर्षाचा दिवस आहे, करू द्या मजाक मस्ती करू द्या. मजा मस्ती केल्याचं त्यांचं काही नाही. मग म्हणून करू द्या तर करू द्या म्हणलं, करू दिलं तिला. ती बघा तेवढ्या वेळात तिनं येऊन एक 4-5 वेळेस कपडे बदलली तरी ती तेवढं भिजत आहे. तिला ओलासून थंडी लागवले थंडी लागवले म्हणून असं हे वर चढायचं उतरायचं चढायचं उतरायचं करते ती मुलं. हे बघा <laughs> त्यांना काय हे करणं होत नाही काय नाही. मग वजं एकमेकांचं पेलं न झाले लहान लहान आहे ती. मग आता मोठ्या मोठ्याला जायचं तर मोठे मोठे गेले नाही ते काय नाही, बारीक पोरांना उभा करते ती. बारीक पोरं काय सांगा किती उभारणार ते आणि कसं करणार आहे ती बारीक पोरं. मग जर मोठे मोठे गेलं असलं तर कसं तरी मग त्या पोरांना हे करायला येईना पण मग काय केले, मग शेवटी मोठेच गेले. हे बघू शकता तुम्ही, मोठे पोरं पोरं जाऊन मग नीट थांबले. नीट थांबून एक लहान पोराला त्यांच्या अंगावरती घेतलं. मग घेऊन असं ह्या पद्धतीनं हे दहीहंडीचं हे मटका फोडाचं काम त्यांचं चाललंय. उतराचं चढाचं उतराचं चढाचं. त्यांच्या तनिष्काचे पप्पा तनिष्काला घेऊन जाऊन उभारले ती तिथं. मग तनिष्का पण तिच्या पप्पाजवळ उभारली आहे. ही लहान पोरं कसं त्यांना काय हे नसल्यासारखं वजं एकमेकांचं पेलत नाही, एकमेकांच्या अंगावर एकमेक थांबलं ना मग डगमगून इकडं ते हो का तिकडं हो करू करून ते तसं करतात. तर मग हे बघा एक त्या लहान पोराला उभा केलं, मग ते लहान पोरगं फोडलं, दहीहंडीचा मटका फोडले. मग हळूच उतरा उतरा म्हणून उतरले त्यांना, बघू शकताय तुम्ही. आणि कसे मग हे आजचा माझा ब्लॉग कसा वाटला का आणि आमचा तिकडचं बहीण भावाचा रक्षाबंधनचं बी मी फोटो आता तुम्हाला शेअर केले, दाखवले. हे ते बहीण होती, भाऊ होता आणि भावांची बायको पण होती, भावजे आमची, बहिणीची सून, बहिणीचा मुलगा, हे सगळेच होते. यांचे पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला का नाही मला.